श्री स्वामी समर्थ. बिना पाण्याची अजिबात कडू न होणारी भरलेली कारली बनवूया. त्यासाठी पांढऱ्या रंगाची कारली स्वच्छ धुवून कट करून आतील बिया काढून घेतलेत. कट करून घेतलेल्या कारल्यांना मिठाच्या पाण्यात 10 मिनिटं ठेवून दिलेला आहे. कारलं बनवण्यासाठी मसाला तयार करूया. किसलेलं खोबरं, शेंगदाणे, तीळ, जिरे, हळद, धने पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ, लिंबूचा रस, भरपूर कोथिंबीर हे सर्व पाणी न टाकता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि आपण कट करून अशी कारली घेतलेली त्याच्यामध्ये सर्व मसाला भरून घ्यायचा. तळल्यानंतर आपला मसाला बाहेर निघत नाही, अजिबात कडू कारलं होत नाही. पाणी न वापरता आपण बनवत आहे, पाणी न वापरता बनवणार आहे, त्याच्यामुळे जाड बुडाची अशी कढई वापरलेली आहे. एक पळी तेल गरम झालं की तेलामध्ये लसूण ठेचलेला टाकून दिला, भरलेली कारली टाकून दिली आणि चांगली परतून झाकण ठेवून दिलं. 15 मिनिटांनंतर खूप छान आपली इथं भरलेली कारली तयार झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. आणि ह्या पद्धतीमुळे केल्यामुळे अजिबात कारली कडू होत नाहीत आणि चवीला एकच नंबर लागतात. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.